जनता पार्टी हा पक्ष देशामध्ये पहिल्या नंबरचा पक्ष आहे. हा भारतीय जनता पार्टीमध्ये जे पदाधिकारी होते आमचे, ते आज भारतीय जनता पार्टीला सोडून दुसरीकडे ओपन गेलेले आहेत. ते ते काही परत येण्याची त्यांची मानसिकता नाही. म्हणून आम्ही अशांची यादी अहमदपूर तालुक्यातली निलंबन त्यांचं आम्ही केलं आज. तर त्याच्यामध्ये श्रीमती रेखाताई तरडे, श्री सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, श्री बालासाहेब होळकर, श्री हेमंत गुट्टे, हनुमंत देवकते, महेश बिलापटे, ज्ञानोबा बडगिरे, बालाजी गुट्टे, माणिक नरवटे, परमेश्वर आडाव, संतोष कोटलवार, मन्नान शेख, दत्ता खंदाडे आणि बालाजी भगत, धनराज गुट्टे या सर्वांना भारतीय जनता पार्टीमधून त्यांचं निलंबन जिल्ह्यावरून झालेलं आहे.
आता निवडणुकीच्या नंतर जर या निलंबन झालेल्या कार्यकर्त्यांनी परतीची इच्छा दाखवली,
हे प्रदेश ठरवलं, आमच्या हातात नाही ते. पण सोडून जे गेले अशांना जिल्हा परिषद पंचायत समितीची उमेदवारी वरून जरी सांगितलं कोणी तरी त्यांना उमेदवारी आम्ही चुकून सुद्धा देणार नाही. मग आम्हाला प्रदेशाध्यक्षांनी जरी सांगितलं की असू द्या जाऊ द्या, नाही. आज महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आणायचंय दुसऱ्यांदा, अशा चांगल्या परिस्थितीत हे जर समजा पार्टीला सोडून जर जात असतील तर त्यांना उद्या कुठलीही उमेदवारी मागण्याचा राहणार नाही.
तर आता सध्या सोशल मीडियावरती दोन महिन्यापूर्वी आपल्या जनसंवाद यात्रेतली क्लिप, आपलीच क्लिप फिरवली जाते.
हो.
तर या क्लिपच्या संदर्भाने त्याच्यामध्ये तुम्ही बोललेले आहात की बाबासाहेब पाटलांना आमचा पाठिंबा कदापि असणार नाही. या संदर्भात आताची तुमची काय भूमिका आहे?
हो, नाही नाही आता एक आहे, जनसंवाद यात्रा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्याला घेऊन अहमदपूर तालुक्यात एक ना एक गाव केलं आपण. आमचं असं म्हणणं होतं की भाजपमधून एक आमच्या चार पाच जणांपैकी फक्त एक उमेदवार भाजपचा बंडखोर म्हणून आम्ही तुम्हाला देऊ सत्ता आणण्याकरता, पण मध्येच बबनराव खंदाडे साहेब आणि शाखे साहेब गडबड केली. जनसंवाद यात्रेवर ते स्टिकअप राहिले नाही वेगळी आणि बर ठीक आहे, वेगळी जरी समजा चूल मांडली, भारत चामे साहेबाला सगळ्यापेक्षा जास्त मतं पडून एकमेव ओबीसीचे उमेदवार भारत चामे साहेब डिक्लेअर झाले असताना बबनराव खंदाडे साहेबांनी आणि गणेश हाके साहेबांनी वेगळी चूल मांडली आणि बबनराव खंदाडे साहेबाला परत घ्यायला लावून गणेश हाके साहेब आज भाजपचाच मी आहे म्हणून सगळ्या तालुक्यामध्ये आहे. पण मी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की प्रदेशाहून गणेश हाके साहेब, बबनराव खंदाडे साहेब आणि चाकूरचे बालाजी पाटील या तिघांनाही प्रदेशातून निलंबित करण्यात आलं आहे. त्यांना अजिबात नैतिक अधिकार नाही, त्यांनी पार्टीवर चुकून सुद्धा बोलू नये.